शिवसेना जिल्हाप्रमुख अमोल शिंदे यांनी आपल्या गाडीवर ऑपरेशन सिंदूरची प्रतिमा साकारत भारतीय सैन्याचे कौतुक केले आहे.
सोलापुरात शिवसेना जिल्हाप्रमुख अमोल शिंदे यांनी आपल्या कारवर ऑपरेशन सिंदूरची प्रतिमा साकारली आहे. दरम्यान ऑपरेशन सिंदूरची प्रतिमा आपल्या कारवर साकारत भारतीय सैन्याला त्यांनी सलाम केला आहे. आपल्या थार या चारचाकी गाडीच्या काचेवर भारतीय सैन्य दलातील रणरागिणी सोफिया कुरेशी आणि व्योमिका सिंग यांचे फोटो त्यांनी साकारले आहेत. अनोख्या पद्धतीनं भारतीय सैन्याचं प्रोत्साहन वाढवणाऱ्या कारची सोलापूर शहरात सध्या एकच चर्चा सुरू आहे. याबाबतची अधिक माहिती शिवसेना जिल्हाप्रमुख अमोल शिंदे यांनी दिली आहे.
भारत पाकिस्तान युद्धानंतर ज्या पद्धतीनं भारताने पाकिस्तानवर एक दणदणीत विजय पाकिस्तानात घुसून मिळवला आणि त्या कामगिरीमध्ये ज्या पद्धतीनं आपल्या सैन्य दलानं जी कामगिरी केली त्याचा अभिमान संपूर्ण देशवासियांना आहे. तुम्ही बघितलं असेल, प्रत्येकजण त्या शौर्याची गाथा आपल्या आपल्या परीनं वेगवेगळ्या पद्धतीनं तयार करत असताना आज आम्ही एक छोटासा प्रयत्न गाडीला आपल्या भारताचा अभिमानाचं प्रतीक म्हणून आम्ही आमच्या भगिनींचा फोटो लावून आणि भारताच्या आपल्या यशोगाथेचा एक ऑपरेशन सिंदूरचं पोस्टर लावून आम्ही ते करत असताना खरंच भारताच्या सैन्य दलाचा खूप खूप अभिमान वाटतो की हे पाकिस्तानबद्दलचं युद्ध ज्या पद्धतीनं भारतानं करून दाखवलं, पूर्वीचा नव्वदचा भारत नाही तर हे नया भारत आहे, हे पूछेगा नाही घुसेगा, या पद्धतीनं पाकिस्तानवर ज्या पद्धतीची कारवाई भारताने केलेली आहे त्याचा सार्थ अभिमान आहे.